हे पहा, लाडकी बहीण योजना आता डिसेंबरच्या हप्ता मिळायला उशीर झाला होता, कारण अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन होतं. मग त्या अधिवेशन संपल्याबरोबर महिलांच्या खात्यात पैसे येणं चालू झालं आहे. महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. तुम्ही लवकर चेक करा. आणि एक मोठी आनंदाची बातमी अजून, काही दुर्दैवाने काही लाडक्या बहिणींच्या आधार कार्डला प्रॉब्लेम येत होता. म्हणजे काय, त्यांच्या आधार कार्ड लिंक झालेलं नव्हतं, बँक अकाउंटशी लिंक होणं महत्त्वाचे आहे, पण त्यांचे दुर्दैवाने लिंक झालं नव्हतं. तरी सरकारने ठरवलं आहे की अशा बहिणीशी भेदभाव करायचा नाही. त्या बहिणींनासुद्धा आत्ता 2-4 दिवसांमध्ये 1,500 रुपये जमा होणार आहे. त्यांच्या आधार कार्ड लिंक नाही आहे, प्रॉब्लेम होता, तरी सरकार देणार आहे. उदार मोठं मन ठेवून सरकार त्यांना मदत करणार आहे. तरी अशा बहिणींनी लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या खात्याला, म्हणजे पुढे तुमचे पैसे येण्यात अडचण येणार नाही. जवळजवळ 2 कोटी 34 लाख महिलांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचे 1,500 रुपये 2 कोटी 34 लाख महिलांना मिळणार आहे. चेक करा लवकर बँकेमध्ये जाऊन आणि आधार कार्ड लिंक झालं नसेल दुर्दैवाने तर करून घ्या, नाही तर पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही गोड बातमी शेअर करा, म्हणजे त्यांना एक असं समजून का 9 वर्षाचे गिफ्ट मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना 9 वर्षाचे गिफ्ट मिळणार आहे, 1,500 रुपये महिना सर्वांना. करा शेअर आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत. धन्यवाद. आणि चांगली माहिती सांगितल्याबद्दल सबस्क्राईब करत जा, करा शेअर.